नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
याहामोगी मातेच्या साक्षीने स्वतंत्र भिल्ल प्रदेशसाठी एल्गार. राजस्थान या चार राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे जोडून स्वतंत्र भिल्ल प्रदेश स्थापन करण्यात यावा यासाठी आदिवासी टायगर सेनेच्या चारही राज्यातील कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन देवमोगरा येथे एल्गार पुकारला. आदिवासींना ख्या अर्थाने न्याय मिळावा, त्यांची अस्मिता, संस्कृती टिकावी आणि विकासाची दारे खुली व्हावी यासाठी स्वतंत्र राज्य न झाल्यास आंदोलनाची व्यापकता वाढविण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. ओढणीच्या सहाय्याने झाडाला दोन अल्पवयीन युवतींनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना पिंपळखुटा तोलवापाडा येथे घडली. याप्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. भरधाव वेगातील एसटी बसने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना ठाणेपाडा घाटात घडली. याप्रकरणी बस चालकाविरुद्ध nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तराखंडच्या केदारनाथ धाममध्ये पुन्हा एकदा मोठी दुर्घटना घडली आहे. रविवारी केदारनाथ मार्गावर एक हेलिकॉप्टर कोसळले. हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण सात जण असल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातात सात जणांचा मृत्यू झाला आहे. शिवीगाळ केल्याचा जाब विचारल्याच्या रागावरून लाकडी काठी व फायटरने मारहाण करीत दोघांना जखमी केल्याची घटना बिलाडी येथे घडली. याप्रकरणी सहा जणांविरुद्ध nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतीच्या वादातून गोफनने दगड फेकून मारत दोन जणांना जखमी केल्याची घटना बाबरीचा निंभालपाडा येथे घडली. याप्रकरणी सात जणांविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भेटण्यासाठी मुले आले असल्याचे सांगितल्याच्या कारणातून एकाला मारहाण केल्याची घटना दहिंदुले येथे घडली. याप्रकरणी चार जणांविरुद्ध nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.